नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी राज्य शासनाने एक अतिशय महत्त्वाचा असा GR शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संबंधी काढलेला आहे, शेतकऱ्यांच्या पीक कर्जाबाबतीत काढलेला आहे. तर तोच शेतकऱ्यांसाठी जो काय महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे तो नेमका काय घेतलेला आहे हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, शासनाने एक अतिशय महत्त्वाचा GR काढलाय आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसंबंधी नेमकं काय म्हटलंय तर ते आपण पाहूया. तर बघा, सन 2025 मध्ये राज्यामध्ये जी काय अतिवृष्टी असेल, जो काय पूर असेल, याच्यामुळे ज्या बाधित तालुक्यातील गावातील शेतकऱ्यांच्या सहकारी पीक कर्जाचे जे काय पुनर्गठन आणि शेतीची निगडीत जे काय कर्जाच्या वसुली आहे त्याला राज्य शासनाने आता स्थगिती देण्यासंबंधीचा निर्णय दिलेला आहे. आता बघा, राज्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी असेल, पूर असेल, यामुळे मोठी परिस्थिती उद्भवलेली होती आणि राज्यातील शेतकऱ्यांचे शेती पीक असेल, शेतजमीन असेल यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, तसेच पशुहानी असेल, मनुष्यहानी होणे, घरांची पडझड होणे, पुरांमुळे गावातील बाधितांना स्थलांतरित करणे, या आपदग्रस्तांना दुष्काळ सदृश्य परिस्थितीत लागू असणाऱ्या सवलती देण्याबाबत महसूल आणि वन विभागाने 10 ऑक्टोबर 2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता दिलेली आहे. आता याच्यामध्ये राज्य शासनाने अजून एक सहकार विभागासंबंधी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये बघा, जे काही सहकारी कर्जाचे पुनर्गठन आहे ते आता केले जाणार आहे आणि शेतीशी निगडीत जे काही पीक कर्ज असेल त्याच्या वसुलीला स्थगिती दिलेली आहे. आता ही स्थगिती किती 1 वर्षासाठी दिलेली आहे. त्याच्यामुळे बघा, बाधित सर्व गावातील शेतकऱ्यांचे अल्पमुदत जे काय दर्जाचे अल्पमुदत जे काय कर्ज होतं ते आता मध्यम मुदत कर्जात त्याचं रूपांतरण केलं जाणार आहे आणि शेतीशी जे काय निगडीत कर्जाच्या वसुलीला 1 वर्षासाठी परत स्थगिती दिलेली आहे. आणि अशा प्रकारचा निर्णय राज्यस्तरीय बँकर समिती म्हणजे SLBC Maharashtra शासन यांनी घेतलेला आहे. त्याच्यामुळे बघा, राज्य सहकारी बँक लिमिटेड मुंबई, त्याचप्रमाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी आवश्यक ती यासंबंधी कारवाई करायची आहे. त्याच्यामुळे बघा, शेतकऱ्यांसाठी हा अतिशय महत्त्वाचा असा निर्णय आहे. शेतकऱ्यांच्या पीक कर्जाचे पुनर्गठन होणार आहे आणि जे काय शेतीशी निगडीत त्यांचं जे काय कर्ज आहे त्या कर्जाला सुद्धा कर्जाच्या वसुलीत 1 वर्षासाठी स्थगिती दिलेली आहे आणि जे काय त्यांचं अल्प मुदतीचं जे काय कर्ज होतं ते मध्यम मुदतीत कर्जात हे रूपांतरित करण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांना यासंबंधी मोठा दिलासा निर्माण होणार आहे. आणि जे काय आता याच्यामध्ये कोणाच्या घरात पाणी गेलेलं होतं त्याच्यामुळे बरेच कुटुंब स्थलांतरित केलेली होती आणि याच्यामध्ये जे काय बाधित तालुके होते जवळजवळ 282 बाधित तालुक्यांना या निर्णयाचा आता फायदा होणार आहे. त्याच्यामुळे बघा, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा निर्णय आहे. धन्यवाद.